राघव परीला त्याच्या मजबूत दोन हातांवर उचलून घेतो. चार्ली तर फ्रीज होऊन त्याचा मित्र राघवकडे पाहतच असतो. मुली आवडत नसतात ना राघवला. मुलींचा तिटकारा असतो त्याला म्हणून. कोण आहे ही मुलगी? राघवने हिला असं उचलून का घेतलंय? चार्ली कारमध्ये होता त्यामुळे त्याला काही कळलंच नाही. म्हणून तो कारमधून पटकन उतरून येतो राघवजवळ. राघव, काय झालं? कोण आहे ही मुलगी? बोलतच असतो तर त्याला परीचा चेहरा दिसतो. वहिनी? वहिनींना काय झालं? या अशा का उभ्या होत्या इथे उन्हात रस्त्यावर? तो काळजीने विचारतो. अरे मला कसं काय माहिती असेल? जा पटकन पाणी आण गाडीतून. राघवच्या आवाजात परीविषयी काळजी दिसली चार्लीला. चार्ली पळतच जातो आणि पाण्याची बॉटल घेऊन येतो. राघवने अजून परीला उचलूनच घेतलेलं. चार्ली पाणी शिंपडतो परीच्या चेहऱ्यावर तशी परी शुद्धीत येऊ लागते. तिच्या डोळ्यांच्या पापण्यांवरील झालरसारख्या दाट केसांची फडफड होऊ लागते. ती हळुवार डोळे उघडून पाहते तर तिला तिच्या डोळ्यांसमोर त्याचा चेहरा दिसतो. मी स्वप्नात तर नाही ना त्याही परिस्थितीत? ती मनात विचार करते. त्याच्या जीवाची घालमेल आणि काळवाकाळव झालेली परीला काय झालं म्हणून. तिची दुर्दशा पाहून तो मनातच विचार करू लागला, नक्की हिला काय झालं असेल? तिची अशी अवस्था पाहून त्याला त्याच्या काळजात सपासप वार झाल्यासारखं वाटत होतं. क्षणभर तो हळहळला तिची दुर्दशा पाहून. कोणी केली असेल हिची अशी अवस्था? तो मनातच बोलत होता. तो त्याच्याच तंद्रीत होता तेवढ्यात परीने आता पूर्ण डोळे उघडले. ती शुद्धीवर आली. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याला समोर पाहून क्षणभर ती घाबरली. तोंडातल्या तोंडात बोलली, अहो, अहो तुम्ही. ती आता खाली उतरण्यासाठी हालचाल करू लागते तसा तो तिला हळुवार उभं करू लागतो. पण तिच्या पायात काहीच बळ नसतं. खूपच कमजोर आणि अशक्त झालेली दिसत होती ती. उभं राहता येत नव्हतं तिला. तो पुन्हा तिला दोन हातांवर उचलून घेतो. तो तिच्याकडे पाहत बोलतो, तू अशी इथे का उभी होतीस एवढ्या उन्हात रस्त्यावर? पायात चप्पल नाही तुझ्या. पाय किती लाल झालेत तुझे. केव्हापासून उन्हात उभी आहेस तू? आई वडील कुठे आहेत तुझे? त्यांचं लक्ष नाही का तुझ्याकडे? घर कुठे आहे तुझं? चल मी सोडतो तुला तुझ्या घरी. तो एकामागून एक प्रश्न करत होता तिला. ती काही न बोलता शांत असते. नजर झुकवून त्याच्याकडेही न पाहता. तो आता चार्लीला आवाज देतो, चार्ली, तू सोड सोडलं होतंस ना हिला मागच्या वेळेस हिच्या घरी? कुठे आहे हिचं घर? दाखव मला. चल हिला हिच्या घरी आई वडिलांकडे सोडूयात आपण. चार्ली बोलतो, मी इथेच सोडून गेलेलो वहिनींना. तेवढ्यात मामी बंगल्यातून बाहेर येतात. त्यांची दुपारची झोप चाळवलेली. चार्लीने मोठमोठ्याने हॉर्न वाजवला म्हणून. मामी.
कोण आहे तो मूर्ख? मामीचा शब्द तोंडातच अडखळतो समोरचा नजराणा पाहून. त्याने तिला त्याच्या बाहुपाशात उचलून घेतलेलं. त्यांना पाहून मामी जरा कचरते. राघव इनामदार आणि इथे? तिला वाटलंही नव्हतं तो कधी येईल असं. तोंडातच पुटपुटते ती. दोन पावलं चालून आता पुढे यायला मामीला लाज वाटू लागलेली. पराक्रमच तसा गाजवला होता तिने जो परीला शिक्षा करून. तरीही आता तोंड वर करून बोलते, राघव तुम्ही? तुम्ही केव्हा आलात? चार्ली चिडून बोलतो, तुमची झोपमोड झाली तेव्हाच आलो आम्ही. त्याने पाहिलं होतं मामीला आतमधून रागाने बाहेर बडबडत येताना म्हणून. वहिनींचं घर कुठे आहे? चार्ली विचारतो. अरे हिला कुठचं घर? ही अनाथ आहे. आमच्या घरीच काम करते ही मोलकरणीचं. हे ऐकून राघवचं मन अस्वस्थ होतं. हिला घर नाही? ही अनाथ आहे? मी तर बोलत होतो हिच्या आईवडिलांविषयी. वाईट वाटलं असेल हिला म्हणून ही काहीच बोलत नव्हती. गप्प होती. मामी खोटारडी असते. तिला काहीच माहीत नाही असा आव आणत विचारते, काय झालं गं तुला? अशी का उचलून घेतले तुम्ही तिला राघव? मामी आल्यापासूनच परीची हालचाल वाढलेली खाली उतरण्यासाठी. अहो मला खाली सोडा, बरं वाटतंय मला. आता मी राहीन उभी. परी तिच्या नाजूक आवाजात बोलते त्याला. मामीला परीचा खूप राग येतो. परीला त्याने उचलून घेतलेलं पाहून, तिची उतरण्याची धडपड पाहून राघव तिला उतरतो खाली. मामी राघव आणि चार्लीला मनाच्या वर या ना आत बोलते. दोघेही काहीच बोलत नाहीत. ए तू जा गं आतमध्ये, कामं पडलेत. जा उरक पटकन ती कामं. पाहुण्यांसाठी पाणी आण पहिलं. तसा राघव रागाने मामीकडे पाहतो. मामी हसत हसत ही मोलकरीण कामचुकार आहे. सकाळपासून कुठे उंडरत होती कुणास ठाऊक. आता आले म्हणून तिला सांगितलं. ती काही न बोलता जाऊ लागते तिथून. ते दोघेही तिथेच उभे असतात. तसा तो तिला आवाज देतो, परी. ती जागीच थांबते. तिला परी नावाने कोणी हाक मारणं तिच्यासाठी दुर्मिळ झालेलं. कोणीच हाक मारत नव्हतं तिला परी या नावाने. स्वतःचं नाव परी ऐकून मन सुखावतं तिचं. आणि तेही तिच्या आहोंच्या तोंडून. भलेही त्यांचं लग्न कोणत्याही परिस्थितीत झालं असलं तरी. यांना कोणी सांगितलं माझं नाव परी आहे ते? ती तिच्या छोट्याशा मेंदूला ताण देत असते. नंतर स्वतःशीच बोलते, जाऊ देत, कळलं असेल त्यांना. पण तिच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. आनंद अश्रू होते का परीचे ते? ती तिच्या ओढणीने डोळे पुसते. पुन्हा बंगल्यात जाऊ लागते. तिला आता मागे फिरायचं नव्हतं. नाहीतर खूप मोठ्याने जोराचं रडू आलं असतं तिला. भावना दाटून आलेल्या. परी थांब.
माझं काम आहे तुझ्याकडे राघव तुझ्या राघव त्याच्या भारदस्त आवाजात पुन्हा बोलतो. तशी ती दचकते. ती मागे वळून पाहते. राघव काही बोलणार तर अगोदरच चार्ली बोलतो, वहिनी तुमची तब्येत ठीक नाही. तुम्हाला डॉक्टरांकडे जायला हवे. चला आम्ही नेतो तुम्हाला डॉक्टरांकडे. इथे कुठे आहे हॉस्पिटल? ती नाही नको. काही नाही झालं मला. ते उन्हामुळे थोडी चक्कर आली. आता मी ठीक आहे. ती राघवकडे पाहून काय काम होतं माझ्याकडे तुमचं बोलते. तसा राघव डिव्होर्स पेपर्स आणि पेन घेऊन येतो. चार्ली हळू आवाजात बोलतो, राघव आता नको. वहिनींची अवस्था तर पहा कशी झाले ते. आपण पुन्हा केव्हातरी येऊयात. राघव चार्लीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून साईन कर या पेपर्सवर बोलतो तिला. कसले पेपर्स आहेत हे? ती विचारते त्याला. तो बोलतो, डिव्होर्स पेपर्स. मला तू माझी बायको म्हणून नकोस. डिव्होर्स हवा आहे मला तुझ्याकडून. ती तर शांत नजरेने निरागसपणे त्याच्याकडे पाहत असते. पण त्याचे शब्द तिच्या काळजात तलवारीच्या टोकासारखे टोचले. तरीही तिच्या चेहऱ्यावरची लकीरही हलली नव्हती. कुठे करू सही? ती खूपच शांतपणे विचारते त्याला. राघव बोलतो, इथे. ती पटकन सही करते. सही करतानाच तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरतात. तो पाहतो तिचे डोळे पाण्याने भरलेले पण त्याला काहीच फरक पडत नाही असं दाखवत असतो तो. ती सही झाल्यानंतर पुन्हा जाऊ लागते. तो तिच्याकडे पाहतच राहिला. ती हळूवार पावलं टाकत जात होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. कसलीच अपेक्षा नव्हती. तिला कोणत्याच गोष्टीचा हव्यास मोह नव्हता. हे पाहून त्याने मनातल्या मनात तिला दाद दिली. इतर मुलींपेक्षा ती त्याला वेगळी भासली. त्याला वाटत होतं पैशांसाठी तिने त्याच्यासोबत लग्न केले असेल पण तसं काहीच नव्हतं याची खात्री झाली होती त्याची. आता त्याचं काम झालेलं, ज्या कामासाठी तो आला होता ते. तो बोलतो, चार्ली चल गाडी काढ निघूयात आपण. चार्ली परीकडे पाहत होता आणि त्याला परीचं खूप वाईट वाटत होतं. चार्ली मनातच विचार करत असतो, वहिनी इथे सेफ नाहीयेत. या नक्कीच इथे त्रासात आहेत. पुन्हा त्याचा करारी आवाज त्याच्या कानावर पडतो, चार्ली चल आपल्याला निघायचं आहे. चार्ली परीकडे पाहतच बोलतो, मी नाही येत तुझ्यासोबत वहिनींना इथे संकटात टाकून. तो बोलतो, कोण वहिनी? कोणती वहिनी? तू बघितलं नाहीस का तिने डिव्होर्स पेपर्सवर साईन केली ते. डिव्होर्स घेणार आहे मी तिच्यासोबत. राघव तू अशी डिव्होर्स पेपर्सवर वहिनींची साईन घ्यायला नको हवी होतीस. तो चिडून म्हणजे? काय बोलायचं आहे तुला? तो चढ्या आवाजात अक्षरशः ओरडतो चार्लीवर. काय चूक होती त्यांची? त्यांनाही फसवलं गेलं. पण आता झालंय ना तुमचं लग्न तर तू ते निभवायला पाहिजेस. डोकं ठिकाण्यावर आहे का चार्ली तुझं? काय बोलतोस तू? मी खरं तेच बोलतोय राघव. वहिनींना तू स्वीकारायला हवंस. चल आपल्यासोबत घेऊन चल त्यांना. किती हाल होतायत इथे त्यांचे.
पाहिलेस ना तू तुझ्या डोळ्यांनी? देवाने तुला हृदय दिलं नाही का? पाय पाहिलेस का त्यांचे? कितीतरी तास त्या या रखरखत्या उन्हात उभ्या असतील ते कळलं नाही का तुला? I don't care. मला त्याच्याशी काही एक घेणंदेणं नाही. तो निर्दयीपणे म्हणाला. तुला यायचं तर तू चल, नाहीतर मी चाललो. त्याला वाटलं नेहमीप्रमाणेच चार्ली त्याच्या मागून राघव राघव करत येईल. काही पावलं चालल्यानंतर त्याने मागे वळून पाहिलं पण. चार्ली जागचा हललाच नव्हता. तो ओरडतो, चार्ली तू अजून तिथेच आहेस? यायचं नाही का तुला? चार्ली नाही बोलतो. चार्लीच्या तोंडून नाही ऐकून राघव संतापाने, काय? काय बोललास? नाही? नाही यायचं तुला माझ्यासोबत? इथे राहून काय करणार आहेस तू? तुला काय त्याच्याशी? जा तू. राघव स्वतःचा राग कंट्रोल करत चार्लीजवळ येतो. चार्ली असा का वागत आहेस? चल ना, आपल्याला खूप कामं आहेत. माहिती आहे ना तुला? तरीही तू असा काय हट्ट करत आहेस? चार्ली बोलतो, आपल्याला नाही, तुला. मी आता या क्षणापासून तुझ्यासोबत कोणतंच काम करणार नाही. ते ऐकून तर राघवच्या पायाखालची जमीन सरकते. राघवचा मित्र, त्याचा जिगरी दोस्त, जिगरी यार, लंगोटी यार, त्याचा राईट हँड, सर्व सर्व काही होता चार्ली. आणि तोच राघवशी या भाषेत बोलला ते त्याच्या पचनी पडलं नाही. चकणाचूर झालं त्याचं मन. चार्ली तू आता लिमिट क्रॉस करतोयस. काय बोलतोयस तू काय बोलतोयस तू ते कळतंय का तुला? चार्ली मी काय बोलतोय ते कळतंय मला. तू नको शिकवूस मला कसं बोलायचं ते. तू कसा वागतोयस त्याचं भान नाहीये तुला. तू तुझ्या लग्नाच्या बायकोची डिव्होर्स पेपर्सवर साईन घेऊच कसा शकतोस? तुझ्या खानदानात कधी कोणी डिव्होर्स घेतला नाही. आजी असत्या तर आजीने कधीच तुला वहिनींसोबत डिव्होर्स घेऊ दिला नसता. तो चिडून रागात बोलतो, तुला असं वाटतं मी या गावठी गावरान धोंडसोबत माझं आयुष्य घालवावं? अशक्य आहे. शक्य नाही ते. मी नाही आयुष्यभरासाठी हिला सोबत ठेवू शकत. तुला नाही यायचं ना तर नको येऊस. मी चाललो. राघव रागाने कारमध्ये बसतो. याला काय वाटलं याच्या सर्वच गोष्टी मी ऐकणार आहे का? सर्वांच्या तालावर नाचायला मी काय कठपुतळा आहे का? किती दिवस माझ्यापासून दूर राहणार आहेस? येशील बरोबर माझ्या मागून. कार स्टार्ट करून निघून जातो. काही क्षण राघवच्या कारकडे पाहतच राहतो चार्ली. अविश्वसनीय होतं चार्लीसाठी राघवचं वागणं. दोघांची मैत्री खूप घट्ट होती. लहानपणापासूनच एकमेकांची साथ त्यांनी कधीच सोडली नव्हती. आणि आता राघव त्याला गावाकडे एकट्याला सोडून निघून गेलेला. तो खिशातील फोन काढून शेखरना कॉल करतो. केव्हापासून मामी या सगळ्याची मजा घेत होती, एन्जॉय करत होती. तिला परीविषयी अजिबात प्रेम नव्हतं. परीच्या बाबतीत वाईट घडतंय हे पाहून मामीला आनंद वाटत होता. आता तर काय राघव निघून गेला. त्यामुळे मामी आनंदाने नाचू लागली. घरात निघून गेली ती. हॅलो काका, मी चार्ली बोलतोय. तो शेखर यांना परीविषयी सर्व सांगतो. शेखर शालिनीला सोबत घेऊन लगेचच निघतात. वाटेत शेखर शालिनीला सांगतात चार्ली काय काय बोलत होता परीविषयी ते. परीकडे दोघेही येण्यासाठी निघालेले असतात आता. तोपर्यंत चार्ली परीविषयी आजूबाजूच्या गावात चौकशी करतो तेव्हा त्याला कळतं परी बंगल्यावरची मोलकरीण नसून परीचाच बंगला आहे तो. तिच्या मामा मामीने तो हडप केला आहे. तिचे मामा मामी खूप धूर्त आहेत. परीच्या आई वडिलांविषयी बरेच लोक चांगलंच बोलत होते. आम्ही कोणीही त्या बंगल्याकडे फिरकतही नाही. खूपच घमेंडखोर आहेत ते लोक. परीचे वडील सचिन सावंत यांची सर्व प्रॉपर्टी बलकावून अजगरासारखा वेटोळे घालून बसलाय परीचा मामा. लोक बोलत होते परीविषयी, निरागस, गुणी, सुंदर पोर, तिची तर कायाच घालवली या निर्दयी लोकांनी. तिला राब राब राबवून घेतात घरातील कामांमध्ये. तिच्याच घरात तिला ही आमची मोलकरीण आहे असं म्हणतात. मामीविषयी बोलतात, ती बाई नाही हडल आहे हडल. बाईच्या नावाला कलंक आहे ती बाई. ती स्वतः एक बाई असून परीला किती शिक्षा करत असते. आम्ही तिकडे फिरकतही नाही पण उडत उडत काही गोष्टी कानावर पडतात. खूप वाईट वाटतं त्या पोरीचं. बोलायला गेलं तर भांडायला उठेल ती बाई. कोण लागेल त्या बाईच्या तोंडाला? त्यापेक्षा ते नकोच वाटतं. कोणी नाही जात तिकडे. चार्लीला परीविषयी ऐकून जबरदस्त धक्का बसतो. तो गावातून बाहेर पडतो आणि आता शालिनी आणि शेखर यांच्या येण्याची वाट पाहत असतो बंगल्याबाहेर उभा राहून. शालिनी आणि शेखर आनंदाने परीला घेण्यासाठी येतात. ते आता चार्ली उभा असतो तिथे कारमधून बाहेर पडतात दोघेही. चार्ली कुठे आहे माझी सून? कुठे राहते ती? शालिनी लगेचच विचारतात. काकी इथे या बंगल्यातच राहतात वहिनी. चला आत जाऊयात आपण. ते तिघेही बंगल्याच्या गेटमधून आत शिरतात. आतमध्ये हॉलमध्ये मामी परीचे केस जोरात ओढून तिच्या अंगावर ओरडत असते. इथे नीट व्यवस्थित काम करायचं, शिस्तीत राहायचं इथे. आता तर तुझी त्या राघव इनामदारने डिव्होर्स पेपर्सवर साईन घेतले. तसंही त्याने तुला कधी त्याची बायको मानलंच नाही. सोडून दिलं होतं त्याने तुला वाऱ्यावर. अनिता बोलते, मॉम हिला हकलवून दे ना घरातून.
रोज रोजची कटकट तरी निघून जाईल. अनिता बेटा, हिला हकलवलं तर अशी फुकटची चोवीस तास राबणारी मोलकरीण भेटणार नाही म्हणून सहन करावं लागतंय हिला. परी बिचारी कळवळत असते. मामीने गच्च केस ओढून धरल्यामुळे तिला वेदना होत होत्या. खूपच विनवणी करत होती ती मामीला, प्लीज सोडा माझे केस, खूप दुखतंय मला मॅडम, प्लीज सोडा. अनिता परीजवळ येऊन बोलते, तुझा डिवोर्स होणार आहे ना, मग कशाला हे मंगळसूत्र गळ्यात अडकवलंस? उगाचच मिरवायला? थांब मी काढते ते. अनिता मंगळसूत्र पकडून जोरात खेचू लागते तसं परी डोक्यावरील केसांवरचा हात गळ्यातील मंगळसूत्रावर आणते. ती आता असहाय्यतेने रडत असते. प्लीज सोडा छोट्या मॅडम माझं मंगळसूत्र. तेवढ्यात शालिनीचा भारदस्त आवाज घुमतो तिथे. काही क्षणापासून ते सर्वच तो प्रकार स्तब्ध होऊन पाहत होते. थोडीही लाज वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही स्वतः स्त्रिया असून एका स्त्रीला इतकं छळताय? त्यांचा आवाज ऐकून अनिता आणि मामी दोघीही परीपासून काही अंतर बाजूला होतात. शालिनी जातात आता त्यांच्यासमोर. परीचा अवतार बिघडवला होता त्या मायलेकींनी. खूप घाबरलेल्या, असहाय्यतेने रडणाऱ्या परीला पाहून खूप वाईट वाटतं शालिनी यांना. त्या परीला जवळ मिठीत घेतात. तिच्या पाठीवरून, डोक्यावरून मायेने हात फिरवतात. बाळा रडू नकोस. मी आले ना आता. आता तुला मी काहीच त्रास होऊ देणार नाही. काळजी करू नकोस. शालिनी अनिताकडे पाहून बोलतात, ए मुली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेच्या गळ्यातील मंगळसूत्राला हात लावण्याची? अनिता घाबरून जाऊन तिच्या मॉमजवळ उभी राहते. अनिताची मॉम, तुम्ही किती खालच्या पातळीला जाऊन वागत होतात माझ्या सुनेशी? अहो शालिनीताई, तुम्ही जिला सून समजता ती तुमची सून राहिली नाही आता. तुमचा मुलगा डिवोर्स देणार आहे हिला. ही फक्त आमची मोलकरीण आहे. तसा चार्ली मोठ्याने बोलतो, इनफ! किती खोटं बोलाल तुम्ही? वहिनी मोलकरीण नाहीयेत. वहिनी तर मालकीण आहेत या बंगल्याच्या. तुम्ही आणि तुमच्या मिस्टरांनी ही सर्व वहिनींच्या वडिलांची प्रॉपर्टी, त्यांचा बिझनेस हडप केलाय आणि राज करताय वहिनींच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर. वहिनींचे मॉम डॅड एक्सपायर झाले तेव्हा सर्वांना सांगितलंत तुम्ही आम्ही परीचे मामी मामा आहोत. प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतोपर्यंत परीशी चांगलं वागत होतात. जशी प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावर करून घेतली त्यानंतर तुम्ही गिरगिटसारखे रंग बदलू लागलात.
असली चेहरा तुमचा हाच आहे जो आमच्यासमोर आहे आता. परीला तर यातलं काहीच माहीत नव्हतं. आठवतही नव्हतं काही तिला. या सर्व गोष्टी तिच्या लहानपणी घडलेल्या त्यामुळे. पण मामी चाट पडते, ह्याला कसं कळलं हे सगळं म्हणून. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.